योगेश कदमांकडून गुंडाला अभय, सुषमा अंधारेंकडून गृहराज्यमंत्र्यांच्या दाव्याची पोलखोल. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. अंधारे यांनी मंत्री योगेश कदम यांनी कुख्यात गुंड निलेश घायवळच्या भावाला सचिन बन्सीलाल घायवळ याला शस्त्र परवाना दिलेला आहे, जो कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय गंभीर बाब आहे, असा दावा केलेला आहे. सुषमा अंधारे यांनी आरोप केला आहे की गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीस शस्त्र परवाना देणे म्हणजे थेट गुन्हेगारीला अभय देण्यासारखे आहेच. या प्रकरणात मंत्री कदम यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करत गुन्हेगाराला बळ दिले, असा आरोप करत अंधारे यांनी म्हटलंय, त्यांनी पदाचा गैरवापर करत गुंडाला संरक्षण देण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा नैतिक अधिकारच उरत नाही, असंही म्हणत त्यांनी योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.